काल अंजली दमानिया यांची एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ यांच्यावर जे काही आरोप केले आहेत मराठा आरक्षणाबद्दल ते आरोप आहेत. तर काही ते मराठा आंदोलक आहे, मराठा मराठ्यातील लोक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं अंजली दमानिया यांनी जे आरोप केले त्यांच्यावर?
अंजली दमानिया मॅडमने जो निर्णय घेतलेला आहे किंवा जी पत्रकार प्रेस करून छगन भुजबळच्या बाबतीत जे समाजासमोर ठेवलेलं आहे, या छगन भुजबळाने अनेक करोडो कोट्यावधी रुपयांचे घोटाळे केले. दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदनसारखी ऐतिहासिक वस्तू ज्या ठिकाणी उभी राहणार होती, जे महाराष्ट्राची अस्मिता म्हणून दिल्लीमध्ये बघितली जात होती, ज्या वास्तूमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा राहणार होता, ज्या वास्तूमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा उभा राहणार आहे, ज्या वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणार आहे, अशा वास्तूमध्ये देखील कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करून ह्या भुजबळांना त्या ठिकाणी अटक झाली, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला, हे जेलला गेले आणि त्याच्यानंतर ह्यांच्या मुंबईतली प्रॉपर्टी, नरिमन पॉईंटची प्रॉपर्टी, नाशिकची प्रॉपर्टी, ठाण्यातली प्रॉपर्टी, अशा अनेक प्रॉपर्ट्या ह्या अंजली दमानिया यांनी बाहेर काढल्या. आणि हा घोटाळेबाज, भ्रष्टाचारी आणि पुन्हा जातीवादी छगन भुजबळ आपल्या सगळ्या काळ्या कर्तृत्व लपवण्यासाठी हा ओबीसीच्या नावावरती मराठ्यांना विरोध करतोय, मराठ्यांच्या नावावरती राजकारण करतोय आणि ओबीसी ओबीसी करून ओबीसीच्या नावाखाली हा दबाव टाकण्याचा प्रयत्न करून आपल्या सगळ्या कार्यकर्ते काळ्या कर्तृत्व लपवण्यासाठी हा ओबीसीचा नेता म्हणून पुढे आलेला आहे. ह्याच्या पाठीमागे कोण आहे ओबीसीचं? खरंच ओबीसीचा नेता आहे हे मीडियाने लोकांनी तपासले पाहिजे. जर हे खरंच ओबीसीचा नेता असता तर त्याच्यासोबत बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार संघटना का नाहीत? भटक्या विमुक्त संघटना का नाहीत? केवळ दोन चार कार्यकर्ते भ्रष्टाचारातून मिळवलेले पैसे पुढे करून त्यांना पुढे आणायचं, त्यांना पुढे पत्रकार परिषद घ्यायला लावायच्या आणि ओबीसीच्या नावाखाली सरकारला ब्लॅकमेल करायचं, ओबीसीच्या नावाचा दबाव वापरून मुख्य मुख्यमंत्र्यांना सांगून मंत्रिपद घ्यायचं आणि मंत्रिपदाचा गैरवापर करून पुन्हा घोटाळे करायचे. आणि म्हणून या घोटाळेबाज छगन भुजबळला पुन्हा याची चौकशी झाली पाहिजे, याला जेलमध्ये टाकला पाहिजे आणि ह्याचा जो भ्रष्टाचार झालेला आहे ह्याच्यावर चौकशी करायच्या आत ह्याच्यावरती पुन्हा एकदा जशी धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला ना, घ्या ना छगन भुजबळचा राजीनामा, का थांबवला याला? आणि एक चांगला ओबीसीसाठी काम करणारा, ओबीसी समाजाला न्याय देणारा, ओबीसीच्या हितचिंतक असणारा असा चांगला आमदार किंवा एखादा चांगला व्यक्ती पुढे घ्या. हा भ्रष्टाचारी माणूस जो स्वतःच्या सगळ्या काळ्या करतो लपवण्यासाठी समाज पुढे करतोय, ह्याला कधीही ना ओबीसी माफ करणार ना मराठा माफ करणार.
आपण बघतोय आता सरकारने जी आर काढलाय, मराठ्यांना आरक्षण देणार, पण नेमकं त्यामध्ये आता काही लोकांचं म्हणणं आहे की तो जी आर काढलाय, त्या जी आर हा खोटा आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, त्याबाबत तुमचं मत?
मग छगन भुजबळ तोच सांगतो ना विषय, हे सरकारला खोटं ठरवतोय माणूस, म्हणजे हा लबाड माणूस आहे ना छगन भुजबळ, ह्याची चौकशी झाली पाहिजे ना अगोदर. जिथं सरकारने घेतलेले निर्णय हा मीडिया समोर सांगतो की सरकार खोटं आहे, मुख्यमंत्री खोटे आहेत, उपसमिती खोटी आहे आणि हा खरा एकटाच आहे. म्हणजे जिथं समाजाचे निर्णय घ्यायचे विषय आले, या राज्याचे मुख्यमंत्री ज्याने अनेक निर्णय चांगले घेतले, या राज्यातल्या दलित, ओबीसी, मराठा सगळ्या जाती धर्माची विषमता दूर करण्यासाठी काही चांगले निर्णय सरकार घेत असतील तर सरकारच्या बाजूने बोललं पाहिजे ना. जर सरकार चुकीचं काम करत असेल तर तिथं बोला, परंतु सरकारने चांगले निर्णय घेतल्यानंतर तर तुम्ही त्या ठिकाणी सरकारला खोटं ठरवताय, याच्या पाठीमागे कुठलाही बेस नाहीये. आणि म्हणून या छगन भुजबळची तत्काळ या सरकारमधनं हकलपट्टी झाली पाहिजे अशी आमची मराठा समाजाच्या वतीनं ठामपणे मागणी आहे. आणि याचा भ्रष्टाचार जो अंजली दमानियाने ओपन केलेला आहे या भ्रष्टाचाराचा पूर्णपणे पाठपुरावा झाला पाहिजे आणि सरकारने याला तत्काळ जेलमध्ये टाकलं पाहिजे.
मराठ्यांना मिळणारा जी आर खोटा आहे की खरा हे बघणं महत्वाचंच आहे. कॅमेरामॅन विजय चतुर्वेदीसह मी साक्षी यादव.